तुम्हाला सुंदर दिसायचं आहे, तुमचा कोठाही रोज साफ व्हायला पाहिजे, तुमच्या चेहऱ्यावरती छान तेज यायला पाहिजे, तुमचे केस छान असे स्ट्रॉंग व्हायला हवेत. त्याचबरोबर तुम्हाला तुमची इम्युन सिस्टीम सुद्धा बिल्ड करायची आहे. तर त्या सगळ्यांवरती हा एक उपाय करायला सुरुवात करा आणि आजपासूनच तुमच्या या सगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सॉल्व्ह होण्यासाठी मदत होईल. तर हा उपाय म्हणजे रोज 1 चमचा गावठी तूप तुम्ही खायला सुरुवात करा. तुम्ही जर 1 चमचा तूप रोज खा तर त्याचे असंख्य फायदे तुम्हाला अनुभवायला मिळतील. तुम्हाला या तुपाचे काय फायदे आहेत, ते रोज का घेतलं पाहिजे हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर तुम्हाला जर अशी छान छान माहिती रोज जाणून घ्यायची असेल तर योगा विथ प्राजूला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 1, जे गावठी तूप आहे ते आपल्या शरीरामध्ये आपल्याला स्निग्धता देते. जेव्हा आपल्या शरीरामध्ये छान स्निग्धता असते तेव्हा आपल्या शरीराच्या सगळ्या इम्युन सिस्टीम ज्या आहे त्या चांगल्या काम करायला लागतात, त्यांची इम्युनिटी वाढते, त्यांची कार्य करण्याची क्षमता आहे ती सुद्धा वाढते. तर त्यामध्ये सगळ्यात पहिला फायदा तुम्हाला मिळेल तर तो म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती छान तेज येईल. तुमच्या चेहऱ्यावरती तेज कसं येईल? जेव्हा तुमचा कोठा छान असा साफ झालेला असतो तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती तेज येतं. म्हणूनच आपल्याकडे म्हटलं जातं की आपला चेहरा कसा आहे यावरूनच आपल्या आतमधील कार्य कसं चाललं आहे ते ओळखलं जातं. त्यामुळे तुम्ही जर रोज 1 चमचा तूप खाल तर तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम इम्प्रूव्ह होईल आणि ती जर एकदा इम्प्रूव्ह झाली तर तुमच्या चेहऱ्यावरती ॲटोमॅटिकली तेज यायला लागेल. नंबर 2, तुमचं पचन चांगलं सुधारेल. तुमचं पचन चांगलं व्हायला लागेल, कारण की आजकाल आपण वजन कमी करायचं त्यामुळे तेल नाही खात, तूप नाही खात, या सगळ्या गोष्टींपासून आपण खूप लांब राहतो. पण तूप खाणं हे आपल्या शरीरासाठी खरंच चांगलं आहे, कारण की ते आपल्या शरीरातील हे गुड फॅट आहे. जेव्हा आपण रोज 1 चमचा तूप खायला सुरुवात करतो तर हे जे 1 चमचा तूप आहे ते आपल्या आतड्यांच्या मध्ये जातं आणि आपल्या आतड्यांचे जे वॉल्स आहेत त्यांच्यामध्ये छान असा एक स्राव निर्माण करतो, जो आपला स्टूल आहे तो शरीराच्या बाहेर इझिली पास होण्यासाठी म्हणून आपल्याला मदत करतो आणि त्यामुळे आपण छान असे हेल्दी राहू शकतो. आपला कोठा रोजच्या रोज साफ व्हायला लागल्यानंतर आपली चिडचिड जी आहे ती कमी होते, आपण अतिशय शांत राहतो, कारण की आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम इम्प्रूव्ह झालेली असते. नंबर 3, तुमच्या शरीरामधली उष्णता कमी व्हायला लागते. तुमच्या शरीरामध्ये जर उष्णतेचं प्रमाण जास्त असेल आणि तुम्ही जर रोज 1 चमचा तूप खायला सुरुवात कराल तर जी उष्णता आहे ती हळूहळू कमी व्हायला लागेल. म्हणूनच ज्या व्यक्तींना मूळव्याध झालेला असतो किंवा त्याचे त्रास सिम्पटम्स आपल्याला दिसायला लागतात तेव्हा त्यांना रोज 1 ग्लास गरम पाण्यामध्ये तूप घ्यायला सांगतात, जेणेकरून त्यांच्या शरीरातील उष्णता आहे ते ऑटोमॅटिकली कमी व्हायला लागेल आणि त्यानंतर मग त्यांना जो हा त्रास होतोय तो हळूहळू कमी होईल.
नंबर 4, ते म्हणजेच तुमच्या केसांचं आरोग्य सुधारेल. तुमच्या केसांच्या मुळांसाठी जे काही कॅल्शियम आवश्यक आहे ते तुम्हाला मिळेल आणि त्यामुळे तुमच्या केसांचा थिकनेस वाढेल, त्याची जाडी छान होईल, त्याचबरोबर त्याची वाढही चांगल्या प्रकारे होईल आणि तुमचं केसांचं आरोग्य सुधारेल. एकदा तुमच्या केसांचं आरोग्य सुधारलं, तुमच्या त्वचेचं आरोग्य सुधारलं की तुम्ही अतिशय सुंदर दिसायला लागतात. आता हे जर या 1 चमचा तुपाचे एवढे असंख्य फायदे असतील तर हे तूप कधी घ्यायचं आणि केव्हा घ्यायचं? तर तुम्ही या तुपाचा उपयोग हा 2 प्रकारे करू शकता. एक म्हणजे सकाळी झोपेतून उठल्यानंतर कोमट पाण्यामध्ये तुम्ही 1 चमचा तूप टाकून ते घेऊ शकता, किंवा दुसरा प्रकार म्हणजे तुम्ही रात्री झोपताना दुधामध्ये तूप घेऊ शकता. पण ज्या व्यक्तींची कफ प्रकृती आहे त्यांनी रात्री झोपताना दूध घेणे किंवा दूध घेणे हेच त्यांच्यासाठी थोडंसं हानिकारक असतं, कारण की त्यांच्या शरीरामध्ये ऑलरेडी कफ प्रकृती आहे आणि त्यांनी जर दूध घेतलं तर कफ प्रकृती हा वाढते आणि त्याच्यामुळे हा कफदोष त्यांना निर्माण होतो. त्यामुळे तुम्हाला जर समजा तुमची कफ प्रकृती असेल हे जर तुम्हाला माहीत असेल तर रात्रीचं तूप आहे ते घेऊ नका आणि दूधही घेऊ नका. त्याऐवजी तुम्ही सकाळी अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये 1 चमचा तूप टाकून तुम्ही ते घेऊ शकता. अशा दोन्ही प्रकारे तुम्ही तुपाचं सेवन आहे हे करू शकता. त्याचबरोबर या तुपाचे अनेक फायदे आपल्याला दिसतात. तुमच्या शरीरामध्ये जर उष्णता जास्त झालेली असेल तर तुम्ही आपल्या पायाची म्हणजेच फूट मसाज करताना सुद्धा जे तूप आहे ते यूज करू शकता. तुम्ही जर पायाला छान फूट मसाज करताना छान जर तूप अप्लाय केलं आणि आपल्याकडे काशाची वाटी असेल तिच्याने जर तुम्ही तुमचे पाय छान प्रकारे जर घसले तर त्यानंतर तुमच्या शरीरातील पूर्ण उष्णता कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होते. त्याचबरोबर तुमच्या शरीरामधली उष्णता कमी करण्यासाठी तुम्ही चेहऱ्याला सुद्धा तूप अप्लाय करू शकता, पण हे अप्लाय करताना हळू आणि योग्य पद्धतीने तुम्ही करायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरती तर ते येईलच, त्याचबरोबर शरीरातील उष्णता सुद्धा अतिशय कमी होईल. आता तुपाचे एवढे सगळे फायदे बघितल्यानंतर आपल्याला जाणवतं की तूप कोणतं घ्यायचं. तर तूप घेताना हे आपण गाईचं जास्त प्रेफर करूयात, कारण की ज्या गोष्टी बाईत असतात त्याच गाईमध्ये असतात आणि त्या सगळ्या सात्विक गोष्टी आपल्या शरीरामध्ये याव्या म्हणूनच आपण गाईच्या तुपाला प्रेफरन्स देतो. यातही तुम्हाला अशी गाय मिळाली की जी रानावनामध्ये चरत असेल तर अशा गाईचं आपण जास्तीत जास्त तूप हे घेतलं पाहिजे, कारण की जी गाय एका ठिकाणी बांधलेली असते तर तिला आपण जो चारा आणून देतो ती तोच चारा खाते आणि मग त्या गाईचं दूधही तसंच येतं आणि त्यापासून तसंच तूप बनतं. पण जी गाय रानावनामध्ये सोडलेली असते ती वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आयुर्वेदिक गोष्टी असते त्या खात असते, वेगवेगळा चारा ती खाते आणि त्यामुळेच तिचं दूधही तेवढंच पौष्टिवर्धक असतं. आणि त्याचं जर आपण तूप घेतलं तर आपल्याला ज्या काही गोष्टींची आपल्याला कमतरता आहे त्यासाठी आपण ह्या सगळ्याचा उपयोग करतोय तर ते सगळं आपल्या शरीरामध्ये छान होईल. तुम्हाला जर मी सांगितलेली ही आजची माहिती आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला अजून कोणत्या विषयांवरती छान अशी चर्चा करायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की कळवा.
असेच कायम तुम्ही आनंदी राहा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.